होय, जगातल्या पाचव्या क्रमांकाच्या आर्थिक महासत्तेला जपानला सध्या अन्नधान्याच्या विशेषतः तांदळाच्या टंचाईचा सामना करावा लागतोय आणि ही गोष्ट आपल्यासाठी देखील एक मोठा सावधगिरीचा इशारा आहे. काय आहे नेमका प्रकार, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, Prahaar Newsline आपलं स्वागत करतो. उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखला जाणारा जपान तंत्रज्ञान, अचूक नियोजन आणि मेहनती लोक यासाठी प्रसिद्ध. जगातील टॉप 5 अर्थसंस्थांमध्ये सामील, निर्यातीद्वारे पैसा मिळवणारा, सेमीकंडक्टर पासून ते इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये आघाडीवर असलेला हा देश आज तांदूळ शोधतोय. किराणा दुकान, सुपरमार्केटमध्ये तांदूळ नाही, हॉटेल व्यवसाय अडचणीत आणि सामान्य नागरिक त्रस्त. किमती एवढ्या वाढल्या की 5 किलो तांदूळ 4500 येन म्हणजे सुमारे 2400 रुपये झालाय. त्यामुळे पहिल्यांदा जपाननं दक्षिण कोरियाकडून तांदूळ आयात करण्याचा निर्णय घेतलाय. तांदळाच्या टंचाईला केवळ हवामान बदल, पर्यटकांचा मारा किंवा नैसर्गिक आपत्ती कारणीभूत नाहीत, तर मुख्य दोष आहे दिशाहीन कृषी धोरणांचा आणि शेतकरी विरोधी प्रशासनाचा. सांगायचं झालं तर 1970 मध्ये जिथे 40.5 लाख कुटुंब भात शेती करत होती, तिथे 2020 मध्ये ही संख्या फक्त 7 लाखांवर आली. शेतकऱ्यांचं सरासरी वय आता 70 वर्षे. तरुण शेतीकडे वळत नाहीत, कारण शेती परवडत नाही, भात उत्पादनात फायदा नाही आणि सरकारचा पाठिंबाही नाही. त्यातच शेतकऱ्यांच्या खात्यातील पैसे वापरून शेती क्षेत्रावर नियंत्रण ठेवणाऱ्या कृषी सहकारी संस्था आणि बँका या देखील शेतकऱ्यांच्या हितापेक्षा आपल्या फायद्याचा विचार करतायत. सध्या जपानी जनतेत प्रचंड नाराजी आहे. कृषी मंत्री ताकू एतो यांनी विधान केलंय, मला तांदूळ विकत घ्यावं लागत नाही, माझे समर्थक मला भेट देतात. या वक्तव्यानंतर तर जनतेचा राग इतका वाढला की अखेर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या टंचाईचा फटका इतका मोठा आहे की जपानी पंतप्रधानांची खुर्ची धोक्यात आली. जपानच्या या स्थितीकडे भारतानेही लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडेही शेती अविकसित, अलाभदायक बनते. शेतकरी शेती सोडून शहरांकडे धाव घेत आहेत. गुरं विकून रोजगाराच्या शोधात निघालेत. गावं ओस पडू लागलीत. भारताच्या कृषी उत्पादन क्षेत्राकडे पाहिलं तर सध्या भारतातील सुमारे 50% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. पण कृषी क्षेत्राचा GDP मध्ये वाटा फक्त 18 ते 20% आहे. दरवर्षी शेतकऱ्यांची सुमारे 2.5% घट होते. जर आपण वेळी शाश्वत, पारदर्शक आणि दीर्घकालीन कृषी धोरणं आखली नाहीत तर भारतालाही भविष्यात अशाच अन्नधान्य टंचाईला सामोरं जावं लागू शकतं. शेती ही केवळ अन्नाची नव्हे तर संस्कृतीची, अर्थव्यवस्थेची आणि आत्मनिर्भरतेची मूळ प्रेरणा आहे. जपानसारख्या प्रगत राष्ट्रातही तांदूळ संकट निर्माण होऊ शकतं, तर भारताने त्यातून शिकणं आणि कृती करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताची शेती वाचवायची असेल तर काय पावलं उचलायला हवीत? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.